अपक्ष उमेदवाराला मिळाले रिक्षा चिन्ह, मंचर नगरपंचायत निवडणुकीत रंगत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार सौ प्राची आकाश थोरात या अपक्ष उमेदवाराला निवडणूक आयोगाकडून रिक्षा हे चिन्ह मिळाले आहे. या चिन्ह वाटपामुळे निवडणुकीच्या मैदानात एक वेगळीच रंगत आली आहे. या चिन्हाचा वापर करून उमेदवार आपली प्रचार मोहीम राबवणार आहे. रिक्षा हे सर्वसामान्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचे वाहन असल्याने हे चिन्ह मतदारांपर्यंत सहज पोहोचेल असा विश्वास अपक्ष उमेदवाराच्या समर्थकांनी व्यक्त केला आहे. इतर पक्षांच्या उमेदवारांविरुद्ध अपक्ष उमेदवाराला मिळालेले हे आगळेवेगळे चिन्ह सध्या मतदारांमध्ये चर्चेचा विषय ठरले आहे. या घडामोडीमुळे निवडणुकीतील चुरस वाढण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी प्राची आकाश थोरात थोरात संजय जिजाबा थोरात यांची सून नगराध्यक्ष पदाला उभी आहे. आपलं चिन्ह आहे ऑटो रिक्षा आणि अ, हे आपल्याकडे एक डेमो मशीन आपण आणलेलं आहे की आपल्या मतदार केंद्रामध्ये असणार आहे. अ, आपल्याकडे सहा उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी. आपलं नंबर दोनवर आहे सौ प्राची आकाश थोरात. अ, ऑटो रिक्षा हे चिन्ह असणार आहे. त्याच्यासमोरील बटन दाबून मतदान करून आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती. धन्यवाद. नमस्कार, अ, आम्ही शीतकल वस्ती, आतारमळा आणि बानखिलमळा इथे प्रचार केला. अ, तिथे गेल्यानंतर योगावरती आहे त्यांची भेट झाली अ, आणि आम्ही त्यांच्याकडून त्यांच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तर इथे मेजर आहे की आपल्या रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहे. तर अ, त्यावर आम्ही अ, त्यांना सांगितलेलं आहे की आपलं पदावर आल्यानंतर आपण प्रामुख्याने ती कामं करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे आता हा जो हायवे एम जी शाळे कॉलेज पुढचा, तर तिथं अ, भुयारी मार्ग होणं गरजेचं आहे. त्याच्यावरही आपल्याला काम करायचं आहे, हे मी त्यांना सांगितलेलं आहे. भुयारी मार्ग काढण्यावर आपल्याला त्याच्यावर भर पडा क- म्हणजे बसून आपल्याला ते प्लॅनिंग करावं लागणार आहे आणि लवकरात लवकर आपण करू त्याच्यावर.